हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर उद्या प्रदोषच्या दिवशी हे महादेवांचे उपाय अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळाच्या वेळी सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटे आधी ते सूर्यास्तानंतर पंचेचाळीस मिनिटे भगवान shiv आणि माता पार्वतीची एकत्र पूजा करा. शक्यतो अर्धनारीश्वर स्वरूपात स्नान करा आणि त्यांची एकत्र पूजा करा. shiv आणि पार्वतीचे मिलन वैवाहिक प्रेम आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. त्यांची एकत्र पूजा केल्याने पती पत्नीमधील नाते गोड होते आणि परस्पर समजूतदारपणा वाढतो. प्रदोष व्रताच्या दिवशी shiv मंदिरात जावे. शिवलिंगावर अकरा किंवा एकवीस बेलाची पाने अर्पण करावी, ज्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहिलेले असावे. तसेच देवी पार्वतीला लाल बांगड्या, सिंदूर आणि लाल धागा अर्पण करा. हा धागा नंतर पती पत्नी त्यांच्या मनगटावर बांधू शकता. बेलपत्र भगवान shiv यांना प्रिय आहे आणि लाल रंग वैवाहिक आनंदाचे प्रतीक आहे. या उपायामुळे नात्यात प्रेम, विश्वास आणि स्थिरता येते. पती पत्नी दोघांनी shiv मंदिरात रुद्राभिषेक करावा आणि त्यानंतर गौरीशंकर रुद्राक्ष, दोन जोडलेले रुद्राक्ष किंवा दोन मुखी रुद्राक्ष धारण करावेत. गौरीशंकर रुद्राक्ष हे shiv पार्वतीचे संयुक्त रूप मानले जाते, जे वैवाहिक जीवनात सुसंवाद आणते. प्रदोष काळात शिवलिंगावर गंगाजलात मिसळलेल्या दुधाने अभिषेक करा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. या उपायामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि नकारात्मकता कमी होते आणि घरात आनंद आणि शांती येते. प्रदोषच्या दिवशी shiv मंदिरात किंवा गोठ्यात नंदीला हिरवा चारा किंवा गूळ खाऊ घाला. नंदी हे भगवान शिवांचे वाहन आणि आवडते गण आहे. त्यांना प्रसन्न केल्याने भगवान शिवांचा आशीर्वाद मिळतो आणि वैवाहिक जीवनात स्थिरता येते. तुमच्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजू लोकांना अन्न, विशेषतः सात्विक अन्न आणि कपडे दान करा. दान केल्याने ग्रहदोष शांत होतात आणि भगवान shiv प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात सकारात्मकता येते आणि वैवाहिक संबंध मधुर होतात. प्रदोष व्रताच्या दिवशी घरातील पूजास्थळी किंवा shiv मंदिरात शुद्ध तुपाचा अखंड दिवा, जो पूजा दरम्यान सतत जळत राहिला पाहिजे. तर अशा प्रकारे दिवा लावा. हा दिवा पती पत्नीच्या नात्यातला अंधार दूर करतो आणि प्रेमाचा प्रकाश तेवत ठेवतो.
प्रदोष व्रताच्या दिवशी सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ कपडे परिधान करून शिवमंदिरात जावेत. एका भांड्यात पाणी घेऊन त्यात काही काळे तीळ टाका. यानंतर हे पाणी शिवलिंगावर अर्पण करा. आता भगवान शिवांची विधीनुसार पूजा करावीत. प्रदोष व्रताच्या दिवशी काळ्या तिळांच्या संबंधित हा खास उपाय केल्यास महादेव तुमच्यावर प्रसन्न होतात, तसेच त्यांचे विशेष आशीर्वाद त्या व्यक्तीवर राहतात आणि घरात सुख समृद्धी येते. तर प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान shiv यांच्या पूजेदरम्यान त्यांच्यासमोर पिठांचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. यासाठी सर्वप्रथम पिठाच्या मदतीने घरी पाच दिवे तयार करा. यानंतर दिव्यात चार वाती ठेवा आणि शिवलिंगासमोर तेवत ठेवा. तसेच पूजा करताना शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. हे भगवान shiv यांना खूप प्रिय आहेत. प्रदोष व्रताच्या दिवशी हा उपाय केल्याने जीवनातून नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा येते. महादेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही प्रदोष व्रताच्या दिवशी एक विशेष मंत्र देखील जप करू शकता. या दिवशी उपवास करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करणे फायदेशीर ठरू शकते. यासाठी सकाळी लवकर उठा, आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि नंतर भगवान शिवांसमोर बसा आणि मंत्राचा शांत मनाने एकशे आठ वेळा जप करा. ह्या मंत्राचा जप खऱ्या मनाने आणि भक्तीने केल्याने भगवान शिवांचे आशीर्वाद व्यक्तीवर राहतात, तसेच जीवनात आनंद येऊ लागतो. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक करणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. प्रदोषच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करा. सर्वप्रथम शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करा. यानंतर दही, तूप आणि मध अर्पण करा. शेवटी एका भांड्यात थोडे गंगाजल मिसळा आणि त्याचा शिवलिंगावर अभिषेक करा. अशा प्रकारे शिवलिंगाचा पंचामृत अभिषेक पूर्ण होईल. प्रदोष व्रताच्या दिवशी हा उपाय केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात आणि जीवनात सुख समृद्धी येऊ लागते. भगवान shiv यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना कनेरची फुले अर्पण करणे फायदेशीर आहे. प्रदोषला भगवान shiv यांची पूजा करताना त्यांना पिवळे आणि पांढरे कनेरचे फुले अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनातील दुःखांपासून मुक्तता मिळते. घरातील उत्तर पूर्व दिशेला महादेवांचे स्थान मानले गेले आहे. या दिशेला चंदन किंवा सुवासिक चंदना संदर्भात वस्तू ठेवल्यास उत्तम मानले जाते.
शिवकृपेने घरात सकारात्मक ऊर्जा येते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे आणि त्याला पाणी द्यावे. प्रदोषकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरात कलह किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणे शुभ असते. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे रुद्राभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान ह्या दिवशी इच्छित फलदायी ठरते. घरातील संकट दूर करण्यासाठी ईशान्य दिशेला शिवपरिवाराचे चित्र लावावे. भगवान shiv, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात. भगवान शंकरांचा परिवार आदर्श परिवार मानला जातो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा मिळते. पारद शिवलिंग घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होऊ शकतात अशी मान्यता आहे. शिवपुराणात पारद शिवलिंगाचे महत्त्व सांगितले आहे. तर या दिवशी शंकरांना बिल्वपत्र व्हावे. रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवाय हा जप करत अर्पण केलेले बिल्वदल मनातील निचरा दूर करून सन्मार्गास प्रवृत्त करते असे सांगितले जाते. पितृदोष असल्यास पारद शिवलिंगाचे दररोज पूजन करावे असा सल्ला दिला जातो. यासह अनेक समस्या अडचणी दूर होऊ शकतात असे सांगितले जाते. जर तुम्हाला आर्थिक समस्या येत असतील तर ह्या दिवशी शिवलिंगावर केशर अर्पण केल्याने घरातील गरिबी दूर होऊ होईल आणि जीवनात सुख समृद्धी येईल. याशिवाय ह्या दिवशी शिवलिंगावर गंगाजल आणि तांदूळ अर्पण केल्याने कर्जमुक्त होते आणि आर्थिक लाभाचा मार्ग मोकळा होतो. तर प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवासह सूर्यदेवाची पूजा करणे शुभ मानले जाते. असे केल्याने करिअरमध्ये वाढ होऊ शकते आणि जीवनात नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. शिवपुराण आणि स्कंद पुराणात असे म्हटले आहे की या दिवशी उपवास केल्याने रोग आणि दोषापासून मुक्तता मिळते आणि धनप्राप्ती होते. याशिवाय असे मानले जाते की प्रदोष व्रत केल्याने जीवनात आनंद, समृद्धी आणि यश मिळते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू.